तो दरोड्याआधी गाव निवडतो, मग तिथला धनवान व्यक्ती निवडतो. एवढंच नाही, ज्याच्या घरावर दरोडा टाकायचा आहे त्याच्या घरावर नोटीस लावतो.
खरंच दादा, मस्ती चढली यांना.
ए जाय, काय करायचं बघून घे, तुला काय करायचं ते कर.
एक गबाळ्या, दिसत नाही का तुला? घरी आई बहीण नाही का तुझ्या?
या भाडव्याला कसा पोरीला सामान खाली ठेवून द्यायलाय, इटाळ झालाय साल्याना.
गावात काय चाललं मला माहित नाही का? वर्षातून एक दिवस चौदा एप्रिलच्या दिवशी आमचा समाज सजून धजून सण साजरा करतो, हे तुमच्या डोळ्यात खपतंय.
नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमी विस्ताराने.
परभणी जिल्हा नाभिक महामंडळ जिल्हा शाखेच्या वतीने समाजातील दहावी व बारावी पास गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. नाभिक जिल्हा शाखेच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा बी रघुनाथ सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात समाजातील सर्व स्तरातील जनतेची प्रचंड प्रमाणामध्ये उपस्थिती होती. उद्घाटन माजी आमदार सुरेश देशमुख, आयुक्त राहुल रेखावार, सुरेश वरपुडकर यांनी केले. यात विशेष सत्कार म्हणून आंतरराष्ट्रीय धावपटू ज्योती गोते हिचा सुद्धा सत्कार करण्यात आला. समाजातील विद्यार्थ्यांनी शिकून I P S व्हावे व समाजाचे नाव उंच व्हावे असे आवाहन समाजाचे जिल्हाध्यक्ष संपत सोनवणे यांनी केले आहे.
या ठिकाणी नाभिक समाजातील दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार गेली आम्ही पंधरा वर्षापासून आयोजित करतो. परभणी शहरामध्ये कोणीही फक्त शाळेमध्येच हा कार्यक्रम आयोजित केला जात होता, पण नाभिक समाजानं पंधरा वर्षाखाली हा कार्यक्रम चालू केला आणि याच्यानंतर बाकीच्या समाजानं ह्या परभणी जिल्ह्यामध्ये घ्यायला सुरुवात केली. आम्ही जिल्हा शाखेच्या वतीनं दरवर्षी प्रत्येक मुलाला त्याचा सन्मान करावा, समाजाचं त्यांना कुठंतरी नाव कमावं, समाजाचं नाव कुठेतरी त्या ठिकाणी मोठं करावं आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी कुठेतरी चालना मिळावं. आपल्या समाजात, आमच्या समाजात शिकलेले विद्यार्थी खूप कमी येतात, त्यांना चालना देण्यासाठी, त्यांना मोठ्या स्तरावर नेण्यासाठी अधिकारी वर्ग अधिकारी त्यांनी व्हावं ही समाजाची इच्छा आहे.
माझं नाव संध्या घोडके. मला दहावीत एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के पडले आहे. आमचा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद. माझं नाव प्रियंका दशरथ गवळी आहे. मी ममता या शाळेमध्ये पालममध्ये शिकत होते. पालममध्ये शिकत ऐकू येणे का? पालममध्ये शिकत होते. मला ब्याण्णव पॉईंट वीस आलेले आहेत आणि मी जिल्ह्यातून पहिली आले, त्यामुळे मला खूप चांगलं वाटत आहे. मला वाटलं नव्हतं मी पहिली येईल, खूप भीती वाटत होती. आणि thank you.
माझे नाव सुजित उदय डोबळे आहे. मला दहावी एस एस सी बोर्ड परीक्षेमध्ये ब्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के मिळाले व महाराष्ट्र नाभिक मंडळ शाखा परभणी यांच्यातर्फे सत्कार आयोजित केला. त्या त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
किती टक्के पडले तुला मित्रा?
मला दहावीमध्ये एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के पडले आहे आणि मला परभणी जिल्ह्यामध्ये माझा सत्कार केल्याबद्दल सत्कार करणाऱ्यांचे आभार मानतो.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.
त्यांना जेलमध्ये कोंडा, अरे फाशी द्या.